श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. बाबांनी भक्तांचा रस्ता मोकळा केला. 2012 साल असावे. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज पिठापूर यांच्या दर्शनास सहकुटुंब सहपरिवार गाडीने गेलो होतो. परतीच्या प्रवासाला सकाळी निघायचे होते. बाबा औदुंबराखाली आराम खुर्चीत बसलेले होते. निघण्यापूर्वी आम्ही सर्वांनी बाबांच्या श्रीचरणांवर पुन्हा एकदा डोके टेकवून दर्शन घेतले आणि बाबांना हात जोडून मनोमन परत निघण्याची परवानगी मागितली. बाबांनी अचानक दोन्ही हातांच्या तळव्यांची फुली करून स्वतःचा चेहरा झाकून घेतला. म्हणजे काहीतरी गडबड होती. पण निघणे भाग होते. राजमुंद्रीला आलो. तेथे नेहमीचे ड्रायव्हर सुरेंद्र आमले होते. ते म्हणाले, यावेळी नॅशनल हायवेने न जाता दुसरा रस्ता ट्राय करायचा का? म्हटलो, हरकत नाही. मग राजमुंद्री गावातून गोदावरी क्रॉस करून खम्मम मार्गे निघालो. बरेच पुढे आल्यावर समजलं की स्वतंत्र तेलंगणा आंदोलन सुरू झाले असून सर्व रस्ते बंद करण्यात आले आहेत. मग जिथे रस्ता बंद दिसेल तिथे स्थानिक वाहनांच्या मागून दुसऱ्या रस्त्यांनी परत मुख्य रस्त्यावर यावे. परत अडथळा आला की परत लहान वाड्या वस्त्यांच्या रस्त्याने असा प्रवास सुरू ठेवला. एका ठिकाणी गाडी पंक्चर झाली. असं करत करत हैदराबादच्या पुढे नॅशनल हायवेवर आलो एकदाचे. सगळीकडे सामसूम, रस्त्यावर एकही गाडी दिसेना. रस्त्याच्या कडेला हॉटेलवर जेवायला थांबलो. मालकाने विचारले, कुठून आलात? म्हटले, राजमुंद्रीवरून. तो म्हणे, कसं काय शक्य आहे? पहाटेपासूनच रस्ते बंद आहेत. रस्त्यावर ट्रक्सच्या फुटलेल्या काचा पाहिल्या नाहीत का? आज दिवसभरात तुमचीच पहिली गाडी आली आहे. इथून पुढे काही प्रॉब्लेम नाही. कर्नाटक हद्द लगेच सुरू होईल. आम्ही पिठापुराहून निघालो त्यावेळी काहीच कल्पना नव्हती की आज आंध्र प्रदेश बंद आहे. पण बाबांनी पिठापूर ते कर्नाटक हद्द सुरक्षित आणून सोडले. त्यावेळी समजलं की बाबांनी चेहरा का झाकून घेतला होता. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की.